सर्व विश्वास व्यापून राहिलेलं आहे ते ब्रह्म. मग ते ब्रह्म केव्हा कळल? ठीक आहे, आत्मस्वरूपाचा ब्रह्म आहे तोपर्यंत कळल का? आत्मस्वरूपच कळालं नाही, त्याचाच भ्रम आहे, तोपर्यंत ब्रह्म कळणार नाही. पण ज्ञानदृष्टी झाली आणि ज्ञानदृष्टीने आत्मस्वरूप कळालं, कोहम. मग ते आत्मस्वरूप कळाल्यानंतर काय झालं की ब्रह्म कळालं. मग ब्रह्म दिसले जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे. मग ते आत्मस्वरूप प्राप्त झाल्यानंतर सगळीकडे ब्रह्मच दिसतं. मग म्हणून किंबहुना आत्मयाचा निर्धारी विवेको जयाचा बुडाला ओघू गंगेचा सिंधू माझी जैसा. काय सांगावं, गंगा आहे गंगा, आणि गंगेचा ओघ ज्याप्रमाणे समुद्राला मिळाला, ज्याप्रमाणे गंगेचा ओघ समुद्रास मिळाल्यावर ते नाहीसा होतो. बाजूला काढता येईल का त्याला? आता गंगेचा ओघ बाजूला काढून घ्या. चला आता तो मिसळला होता त्याच्यामध्ये, पण घ्या बाजूला. तेलात पाणी जर मिसळलं तर ते पाणी काढता येईल बाजूला, तेल बाजूला करता येईल. पण गंगेचा ओघ समुद्राला मिळाला, काढून घेता येईल का? नाही घेता येईल. त्याप्रमाणे आत्मस्वरूपाचा निर्धार करणारा जो विचार तोही त्या निर्धारात म्हणजे आत्मस्वरूपामध्ये लीन होतो. पण केव्हा? ते आत्मस्वरूप कळाल्यावर. ठीक आहे. आत्मस्वरूपाचा निर्धार करणारा विचार, ते समजलं आत्मस्वरूप कवच, त्याच्यात तुम्ही मिसळून जात. पै आगवेची आपुलेपणे नुरेची जया अभिलाषणे, जैसे तेथुनी परा जाणे आकाश नाही. जसं आकाशाची व्याप्ती काय आहे? आकाश.
नाही का? सगळीकडे भरलेलं आकाशच आहे ना. जसं ब्रह्म सगळीकडे भरलं, ते आकाश सगळीकडे भरलेलं आहे. सर्वत्र असल्यामुळे त्याला एका गावाहून दुसरे गावात जाणे शक्य नाही. ते सगळीकडेच भरलेले आहे. त्याच्यामुळे तो चाललं इकडून, या आकाशात इकडून निघाले, या गावात निघाल, त्या गावाला चाललं, असं आहे का? त्याप्रमाणे सर्वच आपले रूप झाल्यामुळं अमुक एक पदार्थाचा अभिलाष आहे असं त्यास उरत नाही. आहे की नाही? त्याप्रमाणे आत्मस्वरूप, मग हे सगळं आत्मस्वरूपच आहे. आहे की नाही? प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो आत्मस्वरूपाने आहे. तो आत्मा काय आहे? सगळ्यांचं एकच आहे. विद्युत आहे ना, वीज आहे ना, तारीतून ती येते ना. आता इथे ट्यूब लागल्यात, काही बल्ब लागलेत, काही नाही का, काही यंत्र चालू, काही हे स्पीकर चालू आहे. हे सगळ्यामध्ये तो आहे ना, गेलेले आहे ना. मग याला स्पीकर आपण म्हणतो, तिकडे कॅमेरा म्हणतो, तिकडे बल्ब म्हणतो, किंवा तिकडे ट्यूब चालू आहे म्हणतो. मग हे वरून आकाराने वेगळे आहेत सगळे, कामं वेगळे आहेत त्याचे. मनुष्य वेगळे, पशु वेगळे, पक्षी वेगळे, प्राणी वेगळे, जीवजंतू वेगवेगळे आहेत. ठीक आहे. जसं हे वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट आहेत, पण विद्युत मात्र त्याच्यातली सगळ्यातली एकच आहे. तसं पशु, पक्षी, प्राणी, मनुष्य हे सगळे जीवजंतू जे आहेत हे सगळे वेगळे जरी असले तरी आत्मस्वरूप काय आहे?
एकच.
मग ते आत्मस्वरूप एकच दिसायला लागतं बरं का त्याला, ते कळाल्यावर म्हणजे ज्ञानदृष्टी आली पाहिजे. आणि मग कुठल्याही अमुक एक पदार्थाचा अभिलाष आहे असं त्याला काही उरत नाही बाबा. तो सर्वांना ज्ञानदृष्टीने आपणच पाहतो. ठीक आहे ना, आपलं स्वरूप. ठीक आहे. ज्ञानेश्वर माऊली सुद्धा म्हणतात, दर्पणी पाहता मुख न दिसे हो आपुले.
कोणी केलं हे? बापू रखमा, बाप रखमा देवीवर. हे भगवंताने सर्व असं केलं, असं ज्ञानदृष्टी दिली की आरशात पाहायला गेलं तर माझं रूप नाही दिसत, भगवंताचंच दिसतं, पांडुरंगाचंच दिसतंय. मग ही एवढी दृष्टी यायला काय पाहिजे? ज्ञानच पाहिजे ना. ती आत्मजागृती झाली पाहिजे ना. ठीक आहे. जैसा अग्नीचा डोंगरू नेगे कोणी बीजांकुरू, तैसा मनी जया विकारू उदय जेना. अग्नीचा डोंगर आहे, आहे की नाही? आणि अग्नीचा डोंगर, अग्नीचा डोंगर म्हणजे काय? डोंगरच पेटलेला आहे आणि तुम्ही म्हणले आता जेवारी पेरू त्याच्यावर, धगधगताय, धगधगता निखारे, आणि ज्वारी पेरायची म्हणजे उगतील का? आहे की नाही? जैसा अग्नीचा डोंगरू नेगे कोणी बीजांकुरू, तैसा मनी जाय निराकार उदय देना. कोणतंही बी पेरलं तरी ते जळून जाईल, उगवणार नाही. त्याप्रमाणे ज्याच्या मनामध्ये ज्ञानाचा उदय झाला नाही का, त्या ठिकाणी जे विकार आहेत, विकार म्हणजे काय? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, अहंकार, षड्रिपू, याच्यापासून जे विकार निर्माण होतात मनात, आहे की नाही? हे विकार काय? तर ते जळूनच जातात ना ज्ञानाचा उदय झाल्यावर. जसं डोंगरावर बी पेरलं ते जळून गेलं, उगवलंच नाही, तसे हे विकार उगवत नाहीत ज्ञान प्राप्त झाल्यावर. त्याला थारच राहत नाही तिथं, ते आपोआप एक एक निघून जातात सगळे, काही राहत नाहीत. माऊली म्हणतात, जैसा काढल्या मंदरा चळू राहे क्षीराद्री निचळू, तैसा नुठी गया चळू कामोर मीचा.
समुद्र मंथन होतं, आहे की नाही? समुद्र मंथनात काय झालं की तो मेरू पर्वत टाकला त्याच्यात समुद्रामध्ये, तो घुसळायला सुरुवात केली, आहे की नाही? आणि ते असा तो मेरू पर्वत टाकून घुसळायला लागल्यामुळं समुद्र असा उसळायला लागला, असा उसळायला लागला सगळ्या बाजूने. पण इंद्राची रत्न काढून झाली, मेरू पर्वत घेतला काढून, समुद्र काय जो घुसळणारा समुद्र होता तो काय झाला? शांत झाला. तसं माऊली म्हणतात, तैसा नुठी जया चळू कामोर्मीचा. जसं समुद्र शांत झाला पर्वत काढल्यावर, त्याप्रमाणे आत्मप्राप्ती झाल्यामुळे काय होतं? मनामध्ये ज्या काही कामना उत्पन्न झालेल्या आहेत त्या नष्ट होतात. त्या कामना आत्मप्राप्तीमुळं काय उत्पन्न होऊ शकत नाही. म्हणून अनेक अनेक असे उदाहरणं माऊलींनी दिलेले आहेत, उपमा दिलेले आहेत, काही दाखले दिलेले आहेत. चंद्रमा कळी ढाल न दिसे कोणे अंगी ओसवाला, तेवी अपेक्षेचा अवखळा न पडे जया. पहा, चंद्रकला जी आहे, चंद्र चंद्र ज्याप्रमाणे चंद्र त्याच्या षोडश कला असतात, त्या षोडश कलांनी पूर्ण झाला की त्याच्या सर्व बाजू दिसतात, पूर्ण दिसतो, हे की नाही? पौर्णिमेच्या दिवशी एकही बाजू कमी दिसत नाही, परिपूर्ण दिसतो तो चंद्र. त्याप्रमाणे त्या व्यक्तीला आत्मप्राप्ती झाली, मग काय? आणि ती आत्मप्राप्ती झाली त्यामुळे त्याला इच्छा उत्पन्नच होत नाही, कुठलीच इच्छा उत्पन्न होत नाही. संपल्या त्याच्या इच्छा. मला घर घ्यायचं, मला गाडी घ्यायची, मला आता हे असं करायचं, मला तसं करायचं, अमुक करायचं, नाही का? इच्छा आकांक्षा त्याच्या सगळ्या संपल्या, शून्य. तेव्हा ज्यावेळेला आत्मप्राप्ती होती तर त्या हे किती बोलू असांगळे, जेवी परमाणु नुरे वायू पुढे, तैसे विषयाचे नावडे नावची जाय. अशा निरुपम गोष्टी तुला किती सांगायच्या अर्जुना, ठीक नाही? जसं वायू वारा सुटलेला आहे, वारा वायूच्या पुढं परिणाम टिकत नाही कसलं त्याच्या पुढं. आणि विषयाचं नाव सुद्धा ज्याला आवडत नाही. एवं जे जे कोणी ऐसे केले ज्ञानाग्नी हुतासे, ते तेच मिळती जैसे हे मी हेम. याप्रमाणे हुतभक्षण करणारा जो ज्ञानाग्नी, त्यात ज्यांनी सर्व विषय जाळून टाकलेले आहेत, काय ते पुरुष सुवर्णात सुवर्ण मिळाल्याप्रमाणे त्या ठिकाणी प्राप्त होतात. ठीक आहे. हेमी हेम, सुवर्णात सुवर्ण मिळाल्याप्रमाणे असे प्राप्त होतात. ते तर म्हणजे कवणे ठाई, ऐसेही पुससी काही, तरी ते पदगा नाही वेचू जया. त्या ठिकाणी म्हणजे कोठेही असे म्हणशील तर ज्या पदाचा केव्हाही नाश होत नाही अशी जी परमवस्तू ती त्या ठिकाणी प्राप्त होते. दृश्यपणे देखीजे का ज्ञेयत्वे जाणीजे, अमके ऐसे म्हणजे ते जे नव्हे. काय म्हणतात माऊली की दृश्यत्वे पहावे, दृश्यपणे देखीजे का ज्ञेयत्वे जाणीजे, किंवा का म्हणजे किंवा ज्ञेयत्व म्हणजे ज्ञेयत्वाने जाणणे, ज्ञेयत्वाने जाणावे. अमुके ऐसे म्हणजे अमुक आहे असं म्हणावं.
ते जे नव्हे इत्यादी व्यवहार त्याच्या ठिकाणी होतात. ती वस्तू ब्रह्म नव्हे, त्याला कोणीही दाखवू शकत नाही. म्हणून आत्मस्वरूप जे काही आहे त्याची ओळख होणं अत्यंत महत्त्वाचे आहे. आत्मस्वरूपाची ओळख ही ज्ञानानेच प्राप्त होते असं या ठिकाणी माऊली म्हणतात. या ठिकाणी या श्लोकावरच्या ओव्या परिपूर्ण झालेला आहे. पुढचा श्लोक आहे, न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावका यद्गत्वा न वर्तन्ते तद्धामं परमं मम. उद्याला आपण तो श्लोक उद्या घेणार आहोत. विठा.